इकडे आहे TV. Golu आमचा TV बघतोय. गोलूचं TV बघण्याचं काम चालू आहे आणि गोलू इकडे उभा आहे. इकडे आहे चप्पल स्टँड. गोलू, चपला लावून दे स्टँडमध्ये. इकडं फ्लावर पॉट ठेवलेला आहे. इकडे आहे फ्रेम घोड्यांची, 7 घोड्यांची फ्रेम लावलेली आहे.
आहे.
इकडे आहे हा किचनचा दरवाजा. इकडे गोलूचा अभ्यासाचा टेबल आहे आणि हा आहे हॉल.
बेडरूम मध्ये ना, बेडरूम मध्ये, बेडरूम.
इथे आहे बेसिन, इथे आहे इकडं टॉयलेट, इकडून आहे बाथरूम. इकडे गुड्डी मावशी कपडे धुते. इथे आहे कॅलेंडर लावलेला. इकडून किचन, इथे आहे फ्रीज. इथे लावलेली आहे भांड्यांची मांडणी, वरतीच लावून दिलेली. फ्रीजवर फळं ठेवलेली आहेत. इथे आहे फ्रीज, इथे टाकी, इथे तांदळाची कोठी. इकडून किचनची खिडकी आहे. काय रे दादा, दादा वरती चढू नको तू. आणि इकडं आहे असा हा खाली बाजार. बरं ना, इकडून हा ठेवलेला आहे हंडे, इथे ठेवलेले हंडे पिण्याचे पाण्याचे. इकडून आहे किचन, गॅस शेगडी. आणि पाहुणे असल्यामुळं पसारा आहे किचनवर. अजून पसारा अजून आवरला नाही आहे. आणि इकडं आहे मोना उभी, इकडून बाय बाय करतो गोलू आम्हाला. वा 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 वा, अरे वा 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 वा. इथे आहे रॅक डब्यांची, भांड्यांची. इथे आहे सिंक. आता पाहुणे अर्धे जेवून गेलेत, सिंक भांड्यांनी भरलाय. अरे दादा.
इकडे फोटो काढ, इकडे इकडे.
हं?
इकडे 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 माझ्याकडे.
तिकडे हॉलचा घड्याळ दिसतोय, हॉलमधला घड्याळ दिसतो तिकडं. बघ, हा बघ घड्याळ दिसतो दादा.
येऊ दे, येऊ दे आई.
किती वाजले दादा?
बघ, 12 वाजले ना आता.
12 वाजले.
मग 12 वाजले, आता आम्हाला जावं लागेल ना. आमच्या गोलू कसा मस्त पाण्यात खेळतोय, पाणी आलेलं आहे इथं. हा आहे बेडरूम गोलूच्या. गोलूचा बेडरूम आहे हा. गोलूचा आता थोडा बिनसलाय, तर गोलू लागलाय आता रडायला. आजचा ब्लॉग आता इथंच संपू. धन्यवाद.